सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. आमदार आशुतोष काळे यांनी दिलेला शब्द पूर्ण करून पाच नंबर साठवण तलावाचे काम पूर्ण झाले असून पाच नंबर साठवण तलावात आवश्यक पाणीसाठा झाला आहे. त्यामुळे आमदार आशुतोष काळे व त्यांची पत्नी सौ चैताली काळे यांच्या हस्ते पाच नंबर साठवण तलावाचे जलपूजन झाले असून त्यावेळी पाच नंबर साठवण तलावात असलेल्या पाणीसाठ्यातून कोपरगावकरांना तीन दिवसाआड पाणी पुरवठा करणे सहज शक्य होते. त्यामुळे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव नगर परिषद प्रशासनाला कोपरगावकरांना तीन दिवसाआड पाणी पुरवठा करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या सूचनेनुसार कोपरगाव नगर परिषद प्रशासनाने तयारी करून आज रविवारपासून तीन दिवसाआड पाणी पुरवठा करण्यासाठी नियोजन झाले आहे. त्यामुळे कोपरगावचा काळा इतिहास पुसला जाऊन कोपरगावकर ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस उगवला असून कोपरगावकरांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले असल्याचे सतीश कृष्णानी यांनी म्हटलं आहे. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथील भारतीय जनता पार्टी युवा मोर्चेचे तालुका अध्यक्ष तथा सचिन कृषी सेवा केंद्राचे संचालक सचिन वारकड यांनी बोदेगाव येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया या शाखेतून दोन वर्षापूर्वी कृषी सेवा केंद्राचा व्यवसाय करण्याकामी लोनसाठी अर्ज केला होता. नंतर मी वारंवार लोन का होत नाही हे पाहण्यासाठी बँकेत चकरा मारत होतो. त्यातच या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्याने मी नवीन हजर झालेल्या अधिकाऱ्यांना देखील लोन संदर्भात विचारणा केली असता त्यांनी मला उडवाउडवीची उत्तरे देऊन वेळोवेळी मानसिक त्रास देऊन माझी अडवणूक केली असून सदर बँक प्रशासनावर कारवाई करून मला न्याय द्यावा, अन्यथा माझे काही बरे वाईट झाल्यास त्याला सेंट्रल बँक ऑफ प्रशासन जबाबदार राहील, असे लेखी निवेदन सचिन वारकड यांनी संभाजीनगर येथील सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे रिजनल मॅनेजर तसेच बोदेगाव येथील सेंट्रल बँकचे शाखाधिकारी यांना दिले आहे.
दोन्ही हाताला तसेच गळ्याला दोरी बांधून ऐंशी फूट विहिरीतील पाण्यात एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. ही घटना पाचेगाव शिवारात शनिवारी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास उघडकीस आली. संतराम उर्फ संजय उमाजी मतकर असे विहिरीत आत्महत्या झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी दोन चिठ्ठ्या वेगवेगळ्या अवस्थेत आढळून आल्या. या चिठ्ठ्यात नेमका काय लिहिलं आहे ते मात्र समजू शकलेले नाही. पोलिसांनी या चिठ्ठ्या जप्त केल्या आहे. दरम्यान नेवासा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. निळवंडे धरणाच्या प्रश्नावरून केवळ आमची बदनामी करण्याचा प्रयत्न आमच्या शेजारच्या मित्रांनी केला, पण धरणातून पाणी काढण्याचे पुण्य हे विखे कुटुंबियांनाच मिळाले. स्वतःला जलनायक म्हणून घेणाऱ्यांची समन्यायीची भूत जिल्ह्याच्या मानगुटीवर बसवून खलनायकाची भूमिका बजावली. सात वर्ष महसूल मंत्री राहूनही जिल्ह्याच्या हिताचा एकही निर्णय त्यांना घेता आला नाही. जिल्ह्याच्या विकासासाठी मी केलेले पन्नास काम दाखवतो, तुमचे एक तरी काम दाखवा, असं थेट आवाहन महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांना नाव न घेता दिले. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. शुक्रवारी रात्री श्रीगोंदा पारगाव रस्त्यावर दोन ठिकाणी वेगवेगळे अपघात झाले. एकाच रस्त्यावर एक ते दीड तासाच्या अंतराने घडलेल्या दोन वेगवेगळ्या विचित्र अपघातात तीन जणांनी आपला जीव गमावला आहे. तर दोन तरुण या अपघातात गंभीर जखमी झाले असून त्यातील एकाला नगर येथील तर दुसऱ्याला दौंड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात विकास दादासाहेब वाकळे, गणेश छगन उर्फ छबू वाकळे, पिंटू उर्फ लक्ष्मण नारायण भेसर हे तिघे अपघातात मयत झाले आहे. तर अक्षय गायकवाड आणि आणखी एक तरुण दुसऱ्या अपघातात गंभीर जखमी झाले आहे. रात्री झालेल्या अपघातात एकाच गावातील तीन जणांना आपला जीव गमवावा लागला, त्यामुळे गावात शोककळा पसरली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. चालू पावसाळी हंगामात पालखेड धरण शंभर टक्के भरलेले असतानाही त्यांच्या नियोजनात जलसंपदा खात्याकडून सातत्याने त्रुटी राहत असल्याने जिल्हा सहकारी बँकेचे संचालक विवेक कोल्हे यांनी शुक्रवारी थेट येवला येथील उपविभागीय कार्यालयात नागरिक लाभार्थी शेतकऱ्यांसह धडक देत कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील उपेक्षितांच्या प्रश्नांना वाचा फोडत तेथील दुष्काळजन्य गावाच्या परिस्थितीची जाणीव करून देत निवेदन दिले व कोळगंगात गेट खुले करत त्यांच्या हस्ते पालखेड डाव्या कालव्यात पाणी सोडण्यात आले.
ज्यांनी शेतकरी, मजूर, कष्टकरी लोकांना त्रास दिला त्यांचा आम्ही वचपा काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा महायुती सरकार व महाविकास आघाडीला आमदार बच्चू कडू यांनी दिलाय. श्रीरामपूर येथे शेतकरी आंदोलन प्रकरणी आमदार बच्चू कडू यांच्यावर गुन्हा दाखल असल्याने कडू हे कोर्टात नेहमीप्रमाणे हजर झाले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आम्ही विधानसभेच्या सर्वच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असल्याचं आमदार बच्चू कडू यांनी सांगितले. ते सहा पक्ष एकत्र लढवणार असतील तर त्यातील चार पक्ष आमच्याकडे येतील, असा दावा आमदार बच्चू कडू यांनी यावेळी केला. दौंड मनमाड रेल्वे महामार्गावर सर्वच गाड्यांना थांबा मिळावा या मागणीसाठी पुणतांबाकरांनी पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनाच्या दिवशी रेल रोको आंदोलन केले होते. रेल्वेच्या अधिकारी वर्गाने आंदोलकांच्या मागण्या मान्य करत महिनाभरात मागणीतील सर्व रेल्वे सुरू होतील व त्यांना थांबा मिळेल असे आश्वासन दिले. परंतु एक महिना उलटून गेला तरीही तिकीट घर तसेच कोणत्याही रेल्वे गाड्यांना पुणतांबा येथे थांबा नाही. त्यामुळे ग्रामस्थ वर्गामध्ये नाराजी पसरली आहे. आता या मागणीसाठी पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. संगमनेर शहरामध्ये ईद साजरी होत असतानाच मुस्लिम समाजाच्या दोन गटात तुफानी हाणामारी झाल्याने या मिरवणुकीला गालबोट लागले. या प्रकरणी शहर पोलिसांनी दोन गटातील गुन्हा दाखल केला आहे. संगमनेर शहरातील बेकायदेशीर कत्तलखान्याच्या कारणावरून ही हाणामारी झाली असल्याचे समजत आहे. लक्ष्मीपुरा परिसरात दोन गटामध्ये हमरी तुमरी झाली होती. मात्र समाजातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी मध्यस्थी करून वाद मिटवला होता. रात्री उशिरा या वादाचे तीव्र पडसाद उमटले. राज्यात सध्या हिवाळ्याची चाहूल लागल्यासारखं वाटत असतानाच पुन्हा एकदा पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली असून हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार चक्राकार वाऱ्याची स्थिती उत्तर अंदमान समुद्रात आजूबाजूच्या परिसरात पुढील चोवीस तासासाठी सक्रिय राहणार आहे. पुढील दोन ते तीन दिवस राज्यात बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे. नगर जिल्ह्यात सोमवारी व मंगळवारी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.